न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ शिवारात केंद्र सरकारने प्रतिबंधित केलेल्या मांगूर माशांची वाहतूक करणारा ट्रक अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घारगाव पोलिसांच्या मदतीने पकडला. या कारवाईत चार हजार पाचशे किलो मांगूर माशांसह चौदा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी करण्यात आली. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की police अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसायांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक दीपक मेढे, police अंमलदार संतोष खैरे, गणेश लोंढे, भीमराज खरसे, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, आकाश काळे, भगवान धुळे, अर्जुन बडे यांचे पथक तयार करून संगमनेर तालुका हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामी रवाना करण्यात आले. सदर पथक रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी घारगाव police ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ट्रकमध्ये केंद्र सरकारने प्रतिबंधित केलेले मांगूर मासे भरून तो पुण्याच्या दिशेने जात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने तात्काळ घारगावचे सहाय्यक police निरीक्षक हेमंत थोरात, police अंमलदार सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर यांना बोलावून घेत नांदूर खंदरमाळ शिवारामध्ये सापळा रचून ट्रक पकडला. तेव्हा ट्रकमध्ये साडेचार हजार किलो मांगूर मासे मिळून आले. या कारवाईत सुकुमार दुलाल घोष वय सत्तेचाळीस, राहणार पुतिया, नॉर्थ चोवीस परगणा, पुतिया, पश्चिम बंगाल, तारक प्रदीप सरकार वय सत्तावीस, राहणार नेहरूबाग, रेल्वे लाईन, हावरा, नॉर्थ चोवीस परगणा, पश्चिम बंगाल, सद्दाम रजरुल सरदार वय तेहतीस, राहणार बारघरिया, स्वरूपनगर थाना, नॉर्थ चोवीस परगणा, पश्चिम बंगाल, अझरुल आयजुल मंडल वय छत्तीस, राहणार बारघरिया, स्वरूपनगर थाना, नॉर्थ चोवीस परगणा, पश्चिम बंगाल हे मिळून आले. त्यांनी हे मासे कोठून आणले आणि कोणाकडे घेऊन जाणार आहेत याबाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरचे मासे मोंटू मंडाला, राहणार मोगरा, बागजुला, बाटुडिया, जिल्हा बाशीरहट, पश्चिम बंगाल यांनी भरून दिलेले असून ते गणेश गायकवाड राहणार पुणे, पूर्ण पत्ता माहीत नाही, याच्याकडे घेऊन जात असल्याची माहिती दिली. मत्स्य विकास अधिकारी प्रतीक्षा पाटेकर यांच्याशी संपर्क करून त्यांच्यासह दत्तात्रय मिसाळ या दोघांनी ट्रकमधील माशांची खात्री करत प्रतिबंधित मांगूर मासे असल्याचा अभिप्राय दिला. चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे साडेचार हजार किलो प्रतिबंधित मांगूर मासे आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण चौदा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला आहे. या प्रकरणी घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.